नवनाथ जाधव.
नवनाथ यादव.
जाधव.
जाधव.
Navnath Jadhav, plotting borewell point. हा, बोरांडे माळा.
हम्म.
मिशन बरोबर हा पॉईंट दिला आहे, बरोबर.
हम्म.
350 फुटापर्यंत फक्त योग्य आहे.
हां.
योग्य होते.
हां.
तर तुम्ही 350 करताय का नाही, तर 350 करा. तुम्हाला प्लॉटिंगचा पॉईंट म्हणजे आपलं पिण्याच्या पाण्यासाठी आहे.
हां.
त्यात तुम्हाला दोन वेळा तीन वेळा थोडं थोडं लागून झाली. साधारणतः एक 125 फुटाच्या आत पाणी लागलं पाहिजे.
हम्म.
125 फुटाच्या आत पॉईंट पण योग्य आहे. आपला मिशनला PQWTला 555 नंबरचा मॅप आहे.
हम्म.
पॉईंट नंबर हा 2 आहे. योग्य होईल. फक्त लेवल व्यवस्थित लावायचा.
हम्म.
162 फुटाला चांगलं पाणी वाहिलं. साधारणतः 1-1.5 इंचीच्या पुढं पाणी आहे. 25 फुटाला वर निघाली, 46 फुटाला एक वर निघाली, 110 फुटाला एक वाहिलं आणि 140 फुटाला एक पाणी वाहिलं. 213 फुटाला एक काळसर तांबूस खडक लागून याच्यामधून एक पाणी वाढलेलं आहे. साधारणतः 2 इंचाचा धारा लागला पाहिजे. कंप्लीट 2 इंच पाणी आहे बघा.
5-6 फूट जरी 325 वर पॉईंट आहे पुढं काय
अहो, ह्याला पाणी लागत लागत गेलेलं आहे, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. काही काय एकदम पाणी लागलं नाही. अजून किती पाहिजे पाणी बोला.
किती वाजता सकाळी चालू केलं होतं? आता जवळजवळ 4 वाजले की मग. म्हणजे लेवल अजून तर सोडली नाही. म्हणजे ह्या मोटरीला पाणी घालत नाही म्हणा. बघा, आपण रात्रीचा 12 वाजेपर्यंत बोर पाहिला होता हे. <laughs> चांगलं.
Dowsing L rod made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.